शिवसेनेत पक्षप्रवेशाचा ओघ सुरूच असून यवतमाळमधील नेर नगरपालिकेच्या तीन माजी नगराध्यक्षांसह पाच नगरसेवकांनी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला. या पक्षप्रवेशानं यवतमाळ जिल्ह्यात उबाठा गटाला खिंडार पडले. गुरुवारी रात्री उशिरा ठाण्यात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याला शिवसेनेचे मंत्री संजय राठोड उपस्थित होते. लवकरच यवतमाळ जिल्ह्यातील विविध पक्षांचे दहा हजार कार्यकर्ते आणि प्रमुख पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करतील. आज शिवसेनेत नेर नगरपालिकेचे उबाठाचे माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल, माजी नगराध्यक्ष सुनीता जयस्वाल, वनिता मिसळे, नगरसेवक संदीप गायकवाड, दिलीप मस्के, साजिद शारीफ, नगरसेविका सरिता सोने, दर्शना इंगोले, उबाठाचे अल्पसंख्याक आघाडीचे माजी जिल्हा अध्यक्ष रिजवान खान, गणेश शिलकावार, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस लोकेश इंगोले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. अडीच वर्ष महायुतीचा मुख्यमंत्री असताना राज्यात विकास कामं केली. लाडकी बहीण, लाडके भाऊ, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक अशा सगळ्यांच्या आयुष्यात चांगले दिवस आणण्याचं काम सरकारनं केल्याचं यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या कामाची पोचपावती म्हणून विधानसभा निवडणुकीत महायुतीला ऐतिहासिक बहुमत मिळालं. लाडक्या बहिणींनी महाविकास आघाडीच्या चारी मुंड्या चीत केलं. ज्यांना सत्तेत येण्याची स्वप्न पडत होती ती धुलीस मिळाली, अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. महायुतीची दुसरी टर्म वेगानं काम करत असल्यामुळेच उबाठा, काँग्रेस आणि इतर पक्षातील शेकडो लोक शिवसेनेत प्रवेश करतायत, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. शिवसेना दिलेला शब्द पाळते म्हणूनच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवसेनेवर विश्वास ठेवून नागरिक येत आहेत. तसंच दिल्ली दौऱ्यावर असताना देखील यवतमाळमधील पदाधिकारी पक्षप्रवेशासाठी ठाण्यात हे सर्व कार्यकर्ते एक दिवस मुक्कामी राहिले, याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुक केलं. राष्ट्रीय हितासाठी नेक्स्ट जनरेशन डिस्ट्रॉयर प्रकल्प आणि प्रस्तावित नवीन युद्धनौका आणि पाणबुड्या बांधणीची कामं प्राधान्यानं नामांकनानुसार भारत सरकारचा भाग असलेल्या माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड कंपनीला देण्याची मागणी माझगाव डॉक कामगार एकता युनियनचे अध्यक्ष खासदार नरेश म्हस्के यांनी नवी दिल्ली येथे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची भेट घेत एका निवेदनाद्वारे केली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी चर्चेत मागणीला सकारात्मकता दर्शवत माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडला लवकरात लवकर नवीन काम देण्याचं आश्वासन दिले.
केंद्र सरकारच्या संरक्षण मंत्रालयामार्फत नेक्स्ट जनरेशन डिस्ट्रॉयर प्रकल्प राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी संरक्षण मंत्रालय स्पर्धात्मक बोलीचा मार्ग स्वीकारण्याची शक्यता आहे. मात्र संरक्षण खात्यातील अनुभवाच्या आधारावर या प्रकल्पांतर्गत येणारी कामं Mazagon Dock Shipbuilders Limited कंपनीला देण्यात यावी अशी शिफारस खासदार नरेश म्हस्के यांनी निवेदनाद्वारे केली आहे. संरक्षण अधिग्रहण प्रक्रियेअंतर्गत तरतुदीनुसार युद्धनौकांच्या बांधकामासाठी भारतीय शिप शिपयार्डला नामांकन दिलं जातं. ही तरतूद विशेषतः एन जी डी सारख्या प्रकल्पांसाठी तयार करण्यात आली आहे, कारण कौशल्य, गोपनीय तंत्रज्ञान हाताळण्याची क्षमता आणि पायाभूत सुविधेच्या यशासाठी याबाबत अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्यांच्याशी तडजोड करता येत नाही. अद्वितीय तांत्रिक आणि धोरणात्मक अनुभव माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडकडे असून भारतातील एकमेव हे शिपयार्ड आहे ज्याकडे विध्वंसक युद्धनौका बांधण्याची क्षमता आणि सखोल ज्ञान असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी या निवेदनात निदर्शनास आणून दिली आहे. माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडनं भारतीय नौदलासाठी P fifteen, P fifteen A आणि पी फिफ्टीन बी यांच्यासह अनेक विध्वंसक युद्धनौकांची यशस्वीरित्या डिझाईन बांधणी केली आहे. त्यामुळं एम डी एलला युद्धनौका बांधकाम, शस्त्र आणि सेन्सर एकत्रीकरण आणि प्रगत स्टील्थ सिस्टीमची एक अद्वितीय समज आहे. ही दशकांमध्ये विकसित केलेली एक राष्ट्रीय संपत्ती आहे जी कोणत्याही स्पर्धात्मक प्रक्रियेद्वारे पुनरावृत्ती करता येत नसल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी निवेदनात म्हटलं आहे. स्पर्धात्मक बोलीमुळे अनेक गंभीर धोके निर्माण होऊ शकतात. धोरणात्मकदृष्ट्या प्रकल्पाची स्पर्धात्मक बोली राष्ट्रीय सुरक्षेला गंभीर धोका निर्माण करू शकते. अननुभवी कंपन्यांकडून कमी बोली लावली जाते, ज्यामुळे अनेकदा खर्च वाढतो, प्रकल्प विलंब होतो आणि गुणवत्तेशीही तडजोड होती. अशा महत्त्वाच्या प्रकल्पांचं काम कोणताही अनुभव नसलेल्या यार्डला सोपवल्यानं आपल्या कष्टानं मिळवलेल्या धोरणात्मक क्षमता कमी होऊ शकतात आणि भारतीय नौदलाच्या ऑपरेशन तयारीला धोका निर्माण होऊ शकतो. ही गंभीर बाबही खासदार नरेश म्हस्के यांनी निवेदनात नमूद केली आहे. कोपरी परिसरात नेहमीच वाहतुकीची कोंडी होते. प्रवासी जवळपास अर्धा अर्धा तास एकाच जागेवर उभे असतात. दरम्यान आता कोपरीतील वाहतूक कोंडी फुटणार आहे. ठाणे पूर्वसाठीच दोन प्रकल्पांतर्गत कोपरी रेल्वे उड्डाणपूल येथे तुळई बसवण्याचं काम पूर्ण झाले. रेल्वेवर आठ दिवसात चौदा तासांचा विशेष ब्लॉक घेऊन हे काम पूर्ण करण्यात आलं आहे. ब्लॉक असलेल्या कालावधीत मार्गिकेच्या दोन्ही बाजूंना तुळई बसवण्यात आल्या आहेत. याचं उर्वरित काम हे सोमवारपर्यंत पूर्ण होणार आहे. मात्र हे कामासाठी कोपरी पूल बंद ठेवण्याची गरज नसल्यामुळे हा पूल प्रवाशांसाठी खुला करण्यात आला आहे.
स्मार्ट सिटी या प्रकल्पाअंतर्गत साठीच दोन प्रकल्पाचं काम हाती घेतलंय. यासाठी गर्डर टाकण्याचं काम पूर्ण झालंय. त्यासाठी कोपरी पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. ही वाहतूक इतर मार्गांवर वळवण्यात आली होती, परंतु आता तुळई बसवण्याचं काम पूर्ण झालंय. यामुळे कोपरी पूल प्रवाशांसाठी खुला करण्यात आलाय. यामुळेच ठाणेकरांची वाहतूक कोंडीपासून सुटका होणार आहे. रेल्वे मार्गावरील काम पूर्ण झाल्यामुळे इतर उरलेलं काम पूल सुरू असतानाही पूर्ण करता येणार आहे. हे काम चार ऑगस्ट रोजी म्हणजे सोमवारपर्यंत पूर्ण होईल. सव्वीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता तुळई बसवण्याचं काम सुरू झालं. यासाठी कोपरी पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली. ती इतर मार्गांवर वळवण्यात आली. या काळात दोन्ही मार्गांवर शंभर टन वजनाच्या तुळया बसवण्यात आल्या. सत्तावीस जुलै रोजी अजून एक तुळई बसवण्यात आली. एकोणतीस जुलै रोजी दोन तुळया बसवण्यात आली. ही मोहीम तीस जुलै रोजी पूर्ण झाली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
भौगोलिकदृष्ट्या आव्हानात्मक असलेल्या ठाणे जिल्ह्याच्या गरजा ओळखून अभिनव उपक्रम आणि योजना राबवण्यात येतील असं प्रतिपादन नवनियुक्त ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी केले. काल पांचाळ यांनी मावळते जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांच्याकडून पदभार स्वीकारला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी माहिती दिली. ठाणे जिल्ह्यातील विविध भागात शासनाचे महत्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येत आहेत. हे प्रकल्प राबवत असताना जमीन हस्तांतरणाचा विषय महत्त्वाचा असून त्यावर देखील काम करण्यात येईल. तसंच जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य आणि महिला व बालकल्याण विभाग त्याचबरोबर नागरी सुविधा यासाठी मागील अनुभवावरून काही उपक्रम हाती घेण्यात येणार असल्याचं देखील जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यात शहरी आणि ग्रामीण भाग असून काही त्यांचे प्रश्न आहेत, त्यानुसार नियोजन करणार आहे. शासनानं दिलेली ही आपल्यासाठी संधी आहे अशा भावना पांचाळ यांनी व्यक्त केल्या.
शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवताना त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता देखील घेण्यात येणार आहे. पारदर्शक प्रशासन देण्याचा आपला नक्कीच प्रयत्न असणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. जालन्यामध्ये मागील दोन वर्ष आपण जिल्हाधिकारी म्हणून काम केले. तिथला अनुभव घेऊन येथील प्रशासन उत्तम पद्धतीनं करू. त्याचवेळी येथील लोकप्रतिनिधींच्या अपेक्षांची सांगड देखील येथील नियोजित योजना आणि विकासकाशी घालण्यात येईल असा विश्वास पांचाळ यांनी व्यक्त केला. डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ हे दोन हजार सोळाच्या बॅचचे I A S अधिकारी असून ते लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील रहिवासी आहेत. त्यांचं शिक्षण एम बी बी एस शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणि Sir J J group of hospital Mumbai येथे झालं आहे. यवतमाळ येथील कार्यकाळात यवतमाळ जिल्हा परिषदेस यशवंतराव चव्हाण पंचायत राज पुरस्काराचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक त्यांनी मिळाले. तसंच महिला बालविकास विभागाअंतर्गतची आरंभ ही योजना यशस्वीपणे राबवल्यामुळे त्या योजनेचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक मिळाले. कोविड काळात मिशन कायाकल्प राबवून ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपारोग्य केंद्रांमध्ये त्यांनी सुधारणा केली. मुख्यमंत्री हंड्रेड दिवस कार्यक्रमामध्ये विभाग स्तरावर जालना जिल्ह्याची निवड झाली होती. तसंच जालना जिल्ह्यामध्ये रेशीम कौशल्य विकास आणि कृषी प्रक्रिया क्षेत्रातही त्यांनी भरीव काम केले.
असतील, जी माहिती असेल ती सर्व पारदर्शकपणे नागरिकांसमोर समोर येणे, त्याच पद्धतीने सगळं कामामध्येही पारदर्शकता आणण्यासाठी ई गव्हर्नन्स आहे. आणि जो आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे, जालन्यामध्ये मी जिल्हाधिकारी म्हणून दोन वर्ष काम केलेलं आहे, तिथला अनुभव आणि मागच्या त्यापूर्वीच्या ज्या पोस्टिंग होती तिथला अनुभव घेऊन नक्की एक प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करेल असं बघेल आणि ज्या काही इथल्या लोकप्रतिनिधींच्या अपेक्षा असतील तर त्या पद्धतीनं त्याची देखील सांगड घालून, कारण पुढच्या काळामध्ये निवडणुका असतील किंवा अनेक विषय असतील तर ते देखील समोर येतील, तर त्या पद्धतीने योग्य पद्धतीने पारदर्शक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न होणार.
तर ठाणे शहरात अनेक ठिकाणी
सर, निवडणूक येणार आहेत आणि त्यातच विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी दुबार मतं या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती.
कशी
आज माझा आज माझा पहिलाच दिवस आहे, तर मी सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करतो की प्राथमिक स्वरूपामध्ये मी माहिती दिली आहे आणि नंतर काही दिवसानंतर एक साधारणतः दोन आठवड्यानंतर मी चर्चा आपल्याशी मी नक्की करतो.
तर सध्या पावसाचे पावसा एक पावसाचे दिवस आहे, अनेक धरणं जे आहेत ते भरलेले आहेत, काही गावांना देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात तिकडे नुकसान भरपाई होण्यासाठी देखील कशा पद्धतीने आपली त्या ठिकाणी या ठिकाणी तुमच्या.
एक शेवटचा प्रश्न सर.
मन विचलित झालं तरी हाताची सर्जनशीलता कायम असते हे सिद्ध केलं आहे ठाणे मनोरुग्णालयातील महिला रुग्णांनी. रक्षाबंधनाच्या निमित्तानं या महिलांनी स्वतःच्या हातांनी तयार केलेल्या तब्बल एक हजार दोनशे राख्या सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत.
या राख्या काही रुग्णालयात होणाऱ्या रक्षाबंधन कार्यक्रमात वापरण्यात येणार असून काही राख्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. रुग्णांना स्वावलंबी बनवून त्यांना समाजात पुन्हा ताठमानेनं उभं करता यावं यासाठी ठाणे मनोरुग्णालयातील व्यवसाय उपचार विभागाकडून सातत्यानं प्रयत्न केले जातात. मनोरुग्णांमधील सुप्त कलागुण ओळखून त्यांना छोट्या छोट्या वस्तू तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. यंदा रक्षाबंधनानिमित्त रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली या रुग्णांना राखी तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. जुलै महिन्यापासूनच रुग्णालयातील सुमारे पन्नास ते साठ महिला रुग्ण या प्रशिक्षणात सहभागी झाल्या. त्यांना विविध प्रकारच्या राख्या, दोऱ्यांच्या, मण्यांच्या, कापडाच्या, रंगीबेरंगी साहित्यानं सजवलेल्या राख्या बनवायला शिकवण्यात आलं. राख्या तयार करण्यासाठी लागणारा कच्चं साहित्य बाहेरून मागवण्यात आलं आणि त्या राख्यांमध्ये प्रत्येक रुग्णांचं कलेवर कल्पनाशक्ती आणि एक अदृश्य जिव्हाळा गुंफण्यात आला. या संपूर्ण उपक्रमामागे रुग्णालयातील व्यवसाय उपचार विभागाच्या तज्ज्ञ doctor Hemangini Deshpande, doctor Ashlesha Koli, doctor Prajakta More आणि डॉक्टर जान्हवी केरसकर यांचं विशेष योगदान आहे. सणासुदीच्या काळात रुग्णालयात उपचार घेत असलेले रुग्ण आपल्या घरापासून दूर असतात, त्यामुळे त्यांना आपल्या माणसांची, घराच्या उबदारपणाची आठवण येते. ही उणीव भरून काढण्यासाठी आणि सणाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर फुलवण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन केलं जातं. रक्षाबंधनाच्या दिवशी रुग्णालयातील पुरुष रुग्णांना महिला रुग्णांनीच बांधलेल्या राख्या बांधून सण साजरा केला जाणार आहे. एक नातं भाऊ आणि बहीण यांचं जे रक्ताचं नसून समजुतीचं, आत्मीयतेचं आणि उपचाराच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून साजरं होणार आहे. ठाणे मनोरुग्णालयातील या स्त्रियांनी बनवलेल्या राख्या म्हणजे फक्त हस्तकला नाही, तर त्या आहेत पुनर्वसनाचा आणि आत्मसन्मानाचा सुंदर धागा असल्याचं ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांनी सांगितलं.